बस बस झालं आता. बळीराजा खूप सोसलं. मातीमोल भावानं माल आता विकणार नाही. गुरांना घालू पण शहरात पाठवणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तवर मागं हटणार नाही. दूध असेल, भाजीपाला असेल, अन्नधान्य शहरात पाठवणार नाही. चला आता एक जूनच्या संपात सहभागी होऊया. आपल्यासाठी आता कोणी बी येणार नाही. आपल्या हक्कासाठी आपणच एकत्र येऊया. एक जूनच्या संपात सहभागी होऊया. मी चाललोय संपावर, माझा गाव पण चाललाय संपावर. तुम्ही पण चला संपावर. तुमच्या गावाला सांगा चला संपावर. साऱ्यांना सांगा चला संपावर.